नमस्कार. आपल्या भारतासाठी अभिमानाच्या असलेले राम मंदिर हे नेमके कसे बनले आहे हे माहीत आहे का तुम्हाला? हे माहीत आहे का, श्री राम मंदिराचे बांधकाम हे अशा प्रकारे केलेले आहेत की ते पुढील दहा हजार वर्ष ते जसे ते तसे राहणार आहेत. ते कसे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी भारती शिंदे आपल्या गजर नामाच्या ह्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. आध्यात्मिक, पारंपरिक व सांस्कृतिक ह्या विषयांमध्ये जर तुम्हाला आवड असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर सुरू करूया आपल्या राम मंदिर बांधकामाकडे. तर बांधवांनो, राम मंदिर हे प्रत्येक भारतीयाचे स्वप्न होते व ते आज पूर्ण झाले आहेत. पुढील अनेक पिढ्यांसाठी हे मंदिर उत्तर प्रदेशातील राम जन्मभूमीवर असणाऱ्या अयोध्या नगरीत अगदी थाटात उभे आहेत. जवळजवळ दोन पॉईंट सात एकर परिसरात हे मंदिर बांधले गेलेले आहेत. मंदिर बांधकामासाठी कोणतेही आधुनिक मटेरियल, लोखंड, स्टील, सिमेंट, कॉन्क्रीट असे काही वापरलेले नाही. मंदिराच्या भिंत दगडाच्या असून राजस्थानमधील बन्सी महापूर येथे दुर्मिळ गुलाबी संगमरवरी दगड वापरण्यात आलेले आहेत. मंदिराचे दरवाजे हे लाकडाचे असून ते लाकूड महाराष्ट्रातील जंगलामधून आणण्यात आलेले आहे. तर बांधवांनो, राम मंदिरात सफेद रंगाची जमीन आहे, ती देखील सफेद संगमरवरी दगडापासून ते दगड मध्य प्रदेश येथून आणण्यात आलेले आहे. मंदिराच्या बांधकामात वापरण्यात आलेले ग्रॅनाईट तेलंगणा व कर्नाटकातून आणण्यात आलेले आहेत. तसेच पित्तल उत्तर प्रदेशातून तर सोने महाराष्ट्रातून आणले गेलेले आहेत. अशा प्रकारे मंदिरात कुठेही विटा, लोखंड वापरण्यात आलेले नाही. ह्या मंदिराचे बांधकाम एल अँड टी ह्या कंपनीद्वारे करण्यात आलेले असून इतर परीक्षणाकरिता सी बी आर ई आणि N G R I, I I T ह्यांसारख्या कंपन्याचा सहभाग आहे. तर बांधवांनो, हे मंदिर विशिष्ट अशा शैलीमध्ये बांधण्यात आलेले आहे. लोखंड, स्टील नसल्यामुळे प्रामुख्याने गंध लागणे ह्यासारखे सर्वात महत्त्वाचे प्रश्नच ह्या मंदिरासाठी नाहीत. गुलाबी संगमरवरी दगडावर वातावरणाचा म्हणजे हवा, पाणी, बाष्प ह्यांसारखे परिणाम होत होणार नाही. म्हणूनच हे मंदिर पुढील दहा हजार वर्ष जसे ते तसे राहणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा व अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गजर नामाच्या ह्या चॅनलला बघायला विसरू नका. जय श्रीराम, जय हिंद, जय भारत.